जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटातर्फे जिल्हा पदाधिकारी बैठक व कार्यकर्ता सुसंवाद मेळावा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. यावेळी नंदुरबार धुळे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे हॉटेल जैन प्लाझा येथील सभागृहात झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाची जिल्हा पदाधिकारी बैठक व कार्यकर्ता सुसंवाद मेळावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थिती घेण्यात आला. यावेळी माजी आमदार व पक्षाचे निरीक्षक सुनील भुसारा उपस्थित होते. तसेच नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील, धुळे जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह राजे भोसले, तसेच नंदुरबार जिल्हा सचिव शांतीलाल साळी, युवक जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार समसे, युवती जिल्हाध्यक्ष कविता सोलंकी, जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष दानिश पठाण आदी यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांना अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष दानिश पठाण, जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, जिल्हा युवक अध्यक्ष डॉक्टर तुषार समसे, तसेच जिल्हा राष्ट्रवादी अध्यक्ष निलेश पाटील, पक्षनिरीक्षक सुनील भुसारा व प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी मार्गदर्शन केले. प्रदेशाध्यक्ष संतोष शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षाचे पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात प्रवेश झाला, तर नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या तसेच महापालिका व नगरपालिका निवडणूक संदर्भातील भूमिका स्पष्ट केली व नंदुरबार जिल्हा दौऱ्याचे उद्दिष्ट स्पष्ट केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या आज कार्यकर्त्यांची बैठक आज पूर्णपणाने जळगाव, त्याचबरोबर बुलढाणा, नंदुरबार या परिसरामध्ये भेट देत असताना आज कार्यकर्त्यांची बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये पक्ष संघटना पद्धत मोठ्या उमेदीने नव्या जोमाने बांधण्याच्या संदर्भातला विषय हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या म्हणणं ऐकून येत्या काळामध्ये ही पक्ष संघटना मजबूतीने उभा करण्याचा प्रयत्न आम्ही करू. महाविकास आघाडी म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. परंतु जर आम्हाला विश्वासात घेण्याच्या बाबतीमधला पक्षाच्या बाबतीमध्ये निर्णय झाला नाही तर स्थानिक पातळीवर तो निर्णय घेण्याच्या बाबतीमधला आम्ही अधिकार हा अध्यक्ष आणि आमच्या सर्व सदस्यांना दिलेला आहे.
खरं म्हटलं तर महाविकास आघाडी म्हणून लढल्यानंतर खासदार असतील, आमदार असतील, आमच्या मित्र पक्षाचे, त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विश्वासात घ्यावं, काम करण्यासाठी एकत्रितपणे लढावं, अशा प्रकारची मानसिकता आमच्या सर्वांची आहे. तसं मी पत्र अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पक्षाच्या वतीने सगळ्या असलेल्या पक्षाच्या प्रमुखांना दिलेलं आहे. मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये विरोधकांच्या मताची विभागणी न होता सत्तेमधल्या असलेल्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये आम्ही एकत्रितपणे लढलो तर चांगले निकाल येतील. लोकांच्या मध्ये नाराजगी आहे. विशेषतः नंदुरबार हा जिल्हा हा आदिवासी विभाग म्हणून ओळखला जातो. आज आम्ही पक्षाच्या वतीने मी सूचना केलेली आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये वाड्या पाड्यामध्ये जाऊन लोकांमध्ये एक जागृती करणं गरजेचं आहे की आदिवासी विभागाचा निधी जो नऊ टक्के राखीव करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारने पवारसाहेब असताना वगैरे घेतलेला आहे, तो निधी आज दुसरीकडे वळवला जातो आणि तो आदिवासी विभागावर अन्याय करणार आहे. आजही आदिवासी विभागामध्ये उपोषण होतं, आजही आदिवासी विभागामध्ये असलेल्या आमच्या लोकांना घरं मिळाले नाहीत. एका बाजूला सरकार खा शासकीय जमिनी ही कंपन्यांना देते, परंतु आदिवासी विभागातल्या असलेल्या आमच्या बांधवांना देत नाही. अशा प्रकारची मागणी, वेगवेगळ्या प्रकारचे विषय, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नाला गती देण्याचा प्रयत्न आमची संघटना वाड्यापाड्यामध्ये जाऊन करेल असं त्यांना सूचना केलेली आहे. चौदा तारखेला पक्षाचं शिबिर आहे नाशिकला. पंधरा तारखेला महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं, तो आदिवासी असो किंवा कुठलाही शेतकरी असो, त्यांचे प्रश्न घेऊन आम्ही महामोर्चा हा नाशिकमध्ये काढलेला आहे. आणि मला वाटतं की त्या मोर्चाला सुद्धा आमचे सर्व पदाधिकारी ताकदीने, कारण नंदुरबार जिल्हा हा नाशिकच्या जवळ असल्यामुळे ताकदीने ही मंडळी सगळे त्या ठिकाणी मोर्चाला उपस्थित राहतील. त्या तयारीसाठी आलो होतो. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही चांगल्या प्रकारचा पक्ष उभा करू आणि चांगला यश प्राप्त करू अशी मी त्यांना विश्वास दिलेला आहे. शंभर टक्के आम्ही त्याच्यावर हरकत घेतलेली आहे. विरोधी पक्ष म्हणून, राजकारण म्हणून नाही. तुम्ही ज्या वेळेला एखादा आश्वासन देता त्या आश्वासनाच्या वेळेला तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता ही सरकारची असते, दुसऱ्या खात्यातून पैसे वळवण्यासाठी नसते. तुम्ही दिलेल्या आश्वासनातून सरकार कर्जबाजारी होत असेल आणि त्यासाठी आदिवासी विभागाचा जर त्या ठिकाणी निधी वळवला असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदिवासी विभाग सुनील भुसार आणि सर्व आमचे सहकारी रस्त्यावर उतरून याच्या विरोधात आंदोलन करतील. त्याची तयारी आमची चालू आहे. प्रत्येक आमचा आदिवासीतला असलेले पदाधिकारी त्या बाबतीमध्ये लोकांमध्ये जाऊन आपले हे मत मांडतायत, लेखी स्वरूपात सुद्धा मांडतायत, हँडबिल काढून मांडतील आणि त्याच्यावरचं आंदोलन सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्ष हा करेल. तर हा निर्णय राज्याच्या सरकारने कॅबिनेटमध्ये घेतला. जर कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्रीच विरोध करत असतील तर मग त्यांनी त्याची भूमिका शासनाने, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावी. मुख्यमंत्री सांगतायत की त्यामध्ये ओबीसीला कुठल्याही प्रकारचा धक्का लागलेला नाही, गॅजेटमध्ये जी नावं आहेत त्यांना फक्त दिलं गेलेलं आहे. तरी त्याच्यावर हरकत जर होत असेल तर या पक्षामध्ये, तिन्ही पक्षामध्ये एक वाक्यता नाही. तिन्ही पक्ष आपलं नेतृत्व, आपलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न करतोय, किंबहुना ठरवून दोन्ही समाजाला झुंजवण्याचा प्रयत्न करतोय का, अशी शंका आता यायला लागली. तर आता कळत नाही काय झालं. एक या गेल्या काही वर्षापासून आपण बघितलं असेल देशात, राज्यात हे जातीचा भिंती उभ्या केल्या गेल्या आहेत, ज्याच्यातून राजकारण करून आपला सत्ता टिकवण्याचा प्रयत्न होतोय, हे चित्र आहे. पूर्वी विकासावर चर्चा व्हायची, आदिवासी विभागाला काय करायला पाहिजे आणि कुठे, ती आता चर्चा होत नाही. आता तेढ कशी निर्माण व्हायची चर्चा करतात. काही पुरस्कृत असतात, काही स्वयंस्फूर्तीने असतात. आता एका समाजाने आंदोलन केल्यानंतर वेगवेगळ्या समाजाने त्या ठिकाणी तसे आंदोलन करण्याची भूमिका घेतलेली आहे. आता खरी या बाबतीमधली भूमिका ज्यावेळेला सरकार म्हणून राज्य सरकारच्या असलेल्या सत्तेमधली मंडळी त्यांचे पक्ष करतील, ते पक्ष केल्यानंतर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू. की मी त्या खासदारांशी, काँग्रेसच्या आणि आमदारांशी पण बोलणार आहे, त्यांना विनंती करणार आहे की आमच्या पक्षाच्या लोकांनी सुद्धा आपल्याला निवडणुकीमध्ये मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही विकास कामं असतील व त्यांच्या अडचणी असतील, महाविकास आघाडी म्हणून त्यांनी त्यांना सहकार्याची भूमिका करावी. बऱ्याच ठिकाणी तशा प्रकारची सहकार्याची भूमिका केली जाते एकत्रित. आता काल आम्ही जळगावला आंदोलन केलं, त्यामध्ये काँग्रेस वगैरे सगळे, शिवसेना वगैरे आम्ही एकत्रपणे आंदोलन केलं, तिथे एक वाक्यता आहे. नंदुरबारमध्ये आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की विश्वासात घेतलं पाहिजे किंवा विकास कामं किंवा कुठली अडचण असली तर खासदारांनी, आमदारांनी मदत केली पाहिजे. मी त्यांच्याशी बोलेल, त्यांनी जर सहकार्याची भूमिका घेतली तर ठीक, नाही घेतली तर मग आम्हाला पक्ष वाढवण्यासाठी स्वतःच्या ताकदीवर एकला चलोने जावं लागेल. विकास आघाडीमध्ये सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी आणि त्यांच्यावर अनेक पक्ष आहेत, शेका पक्ष वगैरे असे मित्र पक्ष आमची एकत्र महाविकास आघाडी आहे. ही महाविकास आघाडी वाटचाल करत असताना कोणाशी कोणी चर्चा करतंय याच्याबद्दल अजूनही आमच्याकडे तसा प्रस्ताव आलेला नाही. त्यांची ज्या वेळेला अशा प्रकारची अधिकृत अशा प्रकारची घोषणा होईल त्यावेळेला आदरणीय पवार साहेब आम्ही सगळे बसू आणि त्याच्यावर निर्णय घेऊ. तत्पूर्वी आम्हाला असं वाटतं की या देशामधल्या राज्यामधल्या विरोधकांचं मत विभाजन होऊ नये, त्याचा फायदा विरोधकांना होऊ नये, यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. ज्यावेळेला असा प्रस्ताव येईल त्यावेळेला चर्चा करून आम्ही निर्णय घेऊ.
ती आराखडा तयार केलेला आहे. मी अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही राजकारणापेक्षा त्या समाजाला वेगवेगळ्या राजकारणात वापरण्यापेक्षा आम्ही त्यांना त्यांची असलेल्या अडचणी, त्यांचे प्रश्न जाणून घेऊन त्याला वाचा फोडण्याचं काम करणार आहे. व्यवहार गैरव्यवहार या आदिवासी विभागाचा नाही, महाराष्ट्रात अनेक गैरव्यवहार आहे, पण सरकारमधले मंत्री किती काय केलं तरी त्यांना पाठीशी घातलं जातं. सरकार भीतीच राहिलेली नाही आणि म्हणून आम्ही त्याच्यावर सुद्धा आंदोलन शंभर टक्के आदिवासीच्या विभागातून आम्ही करू. आदिवासी विभागामध्ये ज्या मंत्र्यांनी भ्रष्टाचार केलेला असेल त्याच्या विरोधात आवाज शंभर टक्के उठवला जाईल. लोकांच्या भावनिक प्रश्न काय असतात हे सध्या राज्यकर्त्यांना माहीत पडलेलं आहे. ज्या ज्या वेळेला असे वेळ येतात त्या त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारचे भावनिक प्रश्न करायचे, तेढ निर्माण करायची आणि सत्ता घ्यायची. आज मला सांगा, दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये, मागच्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जनतेच्या प्रश्नासाठी काय हा निर्णय अबाधित अजूनही प्रश्न आहे. आता भारत पाकिस्तानच्या बाबतीमधला मॅच जर होत असेल तर तमाम भारतीयांच्या मनामध्ये ज्या पाकिस्तानने काश्मीरमध्ये हल्ला केला हे सिद्ध झालं, त्या पाकिस्तानच्या बरोबर लढाई करायची भाषा आम्ही करतो, त्या पाकिस्तानच्या बरोबर आपण का खेळतो हा सर्वसामान्य देशातल्या असलेल्या जनतेचा प्रश्न आहे. शिवसेने या यासाठी आंदोलन घेतलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे सिंदूर बचाव असं काहीतरी आंदोलन घेतलेलं आहे. मला वाटतं की आता लोकांमध्ये हे जाऊन सांगावं लागेल की राजकारणासाठीच फक्त शत्रुत्व आहे, बाकीच्या साठी शत्रुत्व नाही. हे जर आम्ही सिद्ध करू शकलो तर मला वाटतं की आणि या असलेल्या याच्यावर भारताने भाग घेऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे. आतामुळे आता निर्णय केंद्राने घ्यायचा आहे, पंतप्रधानांनी घ्यायचा आहे. मला वाटतं की ते काय निर्णय घेतात त्याच्याकडे आम्ही बघू. राहुल गांधींच्या असलेल्या प्रश्नाला पाठिंबा दिला, संसदेमधले सगळे विरोधक पक्ष एकत्र आले, त्यांनी निवडणूक आयोगाच्या बरोबर मोर्चा काढला, राष्ट्रपतींच्याकडे त्यांनी निवेदन दिलेलं आहे. माझं माहितीप्रमाणे यावर आम्ही गांभीर्याने घेतलेलं आहे. आम्ही आमच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत की वोट चोरीच्या संदर्भामध्ये पंच्याहत्तर लाख मतं जर या पासष्ट लाख मतं जर या आमच्या महाराष्ट्रामध्ये आली असतील तर मला वाटतं की त्याची आम्ही शोध घेतोय. हे करत असताना मी आता परत एकदा सांगतो, ज्या जनतेची भीती सत्तारूढ पक्षाच्या लोकांना सरकारला राहिलेली नाही, त्यांना निवडून येण्यासाठी वेगवेगळ्या कृत्या, वेगवेगळ्याचे प्लॅनिंग करून ते सत्तेमध्ये येत आहेत. म्हणून मी मगाशी सांगितलं, परत एकदा क्रांतीची गरज आहे. जनतेने क्रांती केल्याशिवाय लोकशाही जिवंत राहणार नाही. त्याचा आम्ही आता प्रचार करून लोकांना क्रांतीसाठी उभं करण्याचा प्रयत्न करू.